अकोट पोलिसांची कारवाई, 27 गोवंशांचे वाचले प्राण. अवैधरित्या कत्तल करण्यासाठी गोवंश घेऊन जाणारा आयशर ट्रक अकोट ग्रामीण व शहर पोलिसांनी संयुक्तरित्या पकडला. या प्रकरणी 2 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून 27 गोवंशांना जीवदान दिलंय. ही घटना बुधवार दिनांक 2 रोजी हिवरखेड रोडवर घडली आहे. दिनांक 2/10/2024 रोजी अकोट ग्रामीण पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पोपटखेड गेटवरून एक आयशर हा भरधाव वेगाने व अवैधरित्या वाहन येत आहे, अशा माहितीवरून सहाय्यक पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल यांनी पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण व अकोट शहर पोलीस स्टेशनमधून 2 टीम पाचारण करून तत्काळ मिळालेल्या माहितीप्रमाणे पाठवली असता पोलिसांना हिवरखेड रोडवर एक आयशर भरधाव वेगाने व बेदरकारपणे हिवरखेड रोडवर जात असल्याचं दिसून आले. पोलिसांच्या टीमचे त्या ट्रकास थांबवण्याचा प्रयत्न केला असता आयशर ट्रक हा बेदरकारपणे वाहन चालवून पोलिसांच्या अंगावर आयशर ट्रकने कट मारून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी जीवाची बाजी लावून सदरचे वाहन अडगाव खुर्द तालुका अकोट इथं थांबवले असता त्यामध्ये एकूण 27 गोवंश दिसले. 2 आरोपितांना ताब्यात घेतले असून आयशर वाहनासह एकूण 27 गोवंश किंमत अंदाजे 20 लाख रुपयेचा मुद्देमाल प्राप्त असून सदरचे आरोपी हे सहारनपूर जिल्ह्याचे उत्तर प्रदेशचे असल्याची प्राथमिक माहिती तपासात निष्पन्न झाली. पुढील कायदेशीर कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात अकोट ग्रामीण पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या आदेशान्वये अपर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल यांच्या प्रमुख निदर्शनात अकोट ग्रामीण पोलीस स्टेशन व शहरचे ठाणेदार Kishor Junghare, API Yogita Thakare, PSI Shaikh, ASI Likhar, police head constable Solanke, police head constable Sonawane, police head constable Tomar, police head constable Vasudev Thosare, police constable Gopal Jadhav, police constable Vaman Misal, police constable Shailesh Jadhav, police constable Ritesh Jaybhaye, police constable Amol यांनी केली आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी जफर खान, अकोट, अकोला.
आज पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार पोपटखेडच्या जंगलामधून एक आयशार ज्यामध्ये कत्तली करण्यासाठी काही जनावरे वाहतूक करत आहेत, अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन अकोट ग्रामीणची टीम आणि अकोट शहरची टीम असे त्यांना कव्हर करण्यासाठी निघाले. आणि नंतर अशी माहिती मिळाली की पोपटखेडच्या जे गेट आहे, फॉरेस्टचे गेट, ते सुद्धा तोडून ते निघाले. नंतर त्यांना कव्हर करण्याच्या प्रयत्नात ते वाहनांनी जे आयशार वाहन होतं ते आमच्या पोलिसांच्या अंगावर सुद्धा घातलं आणि त्यांचा पाठलाग केला. जेवढा पाठलाग दूरपर्यंत जवळपास हिवरखेडच्या हद्दीपर्यंत एक पोहोचले होते ते, पण आडगाव खुर्द म्हणून एक गाव आहे आणि तिथे ते वाहन कव्हर झाले. ते वाहन पाहिल्यास ते वाहनामध्ये जवळपास 27 एकूण गोवंश होते. त्याच्यापैकी 5 गोवंश मेलेले आहेत आणि 22 जिवंत आहेत. आणि त्या गोवंशांना त्या आपण गोवंशचे जे ठिकाणं आहेत त्या ठिकाणी ते पाठवण्यात आलेलं आहे. 3 आरोपी त्यामध्ये मिळालेले आहेत. पुढील कारवाई आपण करणार आहोत. आणि ज्या पद्धतीने ही जी कृती झालेली आहे ते जे काही ॲप्लिकेबल होईल सेक्शन, ते सेक्शन ॲड करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत. सदरची कारवाई आमची माननीय SP sir यांच्या मार्गदर्शनात आमचे ASP sir Mittal sir आणि आमचे ॲडिशनल SP sir व इतर ग्रामीण पोलीस आणि सिटी पोलीस यांच्या माध्यमातून सुरू आहे. Thank you so much.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.